तर नमस्कार सगळ्यांना. आता लय दिवसातनं काढायला लागली बघा व्हिडिओ मी. तर आमच्या घरामागं जी आम्ही शेती केली आहे छोटीशी, त्याच्यामध्ये आमच्या शेतीमध्ये बघा दोन दोन स्पायडरमॅन. तर हो का, ही दोन स्पायडरमॅन आहे ती बघा. बघा कसे शिरले ते आमच्या शेतात. ए काय काम तुमचं आमच्या शेतामध्ये? तर हो का, ही शिवानी कशी करत यायला लागली माझ्यापाशी. अरे स्पायडरमॅन आला, स्पाय टोक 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 टोक. ए काय लागा दोन दोन स्पायडरमॅन. हे आमच्या आता बघा गवत खुरपायला लागल्या त्या, लय गवत झाले. हे गवत म्हणजे ककडीची वेल आहे. अ, बघितलं रे बाबा कसं दाखवते स्पायडरमॅन आहे काय. कोण आहे आमची शिवानी? एक खुशी पण आहे बघा याच्यात, कशी आहे त्याच्यात शिवानी. ही आमच्या त्यांना काढलं बघा एवढा वेल आता झालं काढून मस्तपैकी. हे तर दुसरं काय तर लावायचं आहे आता, म्हणते ते करडा लावायचा आहे, करडा. तर चला बघूया आपण आता करडा आणून लावूया. तर आमची शेती कशी वाटते सांगा बरं का. चला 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 बघा इथं आळसुंदा आला, आळसुंदा. यू गवारी
टाकून दिले मी. शेंगा पण यायला लागल्या त्या.
हम्म, यायला लागले ते बघा, इथं आले बघा, हे दिसते कर.
आले का शेंग?
ओके बारीक आहे, ए बारीक आहे, कवळे कवळे बघा इथं पण आले त्या दोन.
दीदी दीदी बघू थांब.
तर चला आमच्या शेतात आलं तर स्पायडरमॅन म्हणलं दाखवा तुम्हाला मस्तपैकी. आता इथं झेंडूचं फुल बघा कसलं भारी आले, येलो येलो येलो. भेंड्या पण मस्तपैकी खाऊन खाऊन कटाळा आला आता. वांगे पण घे म्हणून येते ती, ती पण खाऊन खाऊन कटाळा आला आता. बघा इथं पण एक आले मस्तपैकी झेंडूचं फुल. तर चला जाऊ का मी आता घराकडं.
नाही सोडणार नाही,
ओके तर तर लय आले ते फुलं. ओके सोडणार नाही मला
सोडणार नाही, स्पायडरमॅन आहो आम्ही.
आता, कसं सोडत नाव बघते तुमच्या, डेंजर आहे मी तुमच्यापेक्षा. ई कसं आहे तुम्हाला पलटून आली का नाही आता बघा, तुमच्या मधनं जाते. हो का, वन टू मधनं ना आता खुशीच्या कडनं जाते. खुशी मला आवडू शकत नाही. यो.